आरबीआयने एक महत्त्वाचा निर्णय जारी केला आहे. आरबीआयच्या निर्णयानुसार 2000ची नोट ही येत्या काही दिवसात कालबाह्य होणार आहे. 2000ची नोट ही बंद होणार आहे. यामुळे नागरिकांनी पाहिजे त्या प्रमाणात अद्यापही बँकांकडे धाव घेतलेली नाही आहे. नागरिकांकडून अद्याप 2000ची नोट ही बाहेर दुकान, पेट्रोल पंप तसेच व्यापाऱ्यांकडं दिली जाते, त्या माध्यमातून काही खरेदी केली जाते. त्यामुळे जशा 500 आणि हजाराच्या नोटा या बंद झाल्या होत्या त्यावेळेस आपल्याला बँकांच्या बाहेर एकच गर्दी बघायला मिळाली होती. मात्र आज आम्ही बघितलं SBIमध्ये जाऊन की तसे त्या तुलनेत 2000च्या नोटा जमा करण्यासाठी नागरिकांची गर्दी ही तशी झाली नाही. बँकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून मिळालेली माहिती, त्यांनी असं सांगितलं की आम्ही त्या तुलनेत तयारी केलेली होती की 2000च्या नोटा जमा करण्यासाठी नागरिकांची गर्दी होईल, मात्र नागरिकांची अद्याप तरी गर्दी झालेली दिसून आली नाही आहे. तसेच नागरिकांना कुठलीही अडचणी येणार नाही यासाठी बँकांच्या कर्मचाऱ्यांकडून देखील तशी पूर्णपणे काळजी घेतली जात आहे. आरबीआयने 2000च्या नोटा या बंद करण्याचे निर्देश दिलेले आहे. 2000च्या नोटा या येत्या 30 सप्टेंबर नंतर चलनबाह्य होणार आहेत. तर 2000च्या नोटा जमा करण्यासाठी नागरिक आता बँकेकडे येऊ लागलेले आहेत. चला तर आपण एका आपल्यासोबत एक नागरिक आहेत जे बँकेमध्ये 2000ची नोट ही जमा करण्यासाठी आले होते, तर त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात की त्यांना काय अनुभव आला. तुम्ही आज 2000च्या नोटा जमा केल्या, काय कसा एक्सपिरियन्स आहे?
हो, एकदम चांगला एक्सपिरियन्स आहे. बँक लवकर लवकर ॲक्सेप्ट करू राहिली आणि जे जवळचं जे ओझं होतं ते हलकं होऊ राहिलं, त्यामुळं मनालाही बरं वाटू राहिलं. नोट ती जास्त दिवस ठेवून ती फाटत होती, त्यामुळे बँकिंग जेवढे लवकर जमा करून घ्यावी तेवढे लवकर जमा करून घ्यावी ती नोट.
जमा करण्यामध्ये काही अडचणी किंवा त्यांनी काही नियम वगैरे अटी किंवा काही फॉर्म वगैरे जमा करून घेतले?
नाही, अजून तरी नाही कोणते फॉर्म वगैरे जमा करून घेतले त्यांनी, पण अजून आत्तापर्यंत ते कॅश ते ॲक्सेप्ट करून राहिले सगळे.
2000च्या नोटा जमा करण्यामध्ये काही अडचणी येत नाहीत असं नागरिक सांगता येतं. आपण आणखी एक प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तुम्ही देखील 2000च्या नोटा जमा केल्या तर किती नोटा जमा करून घेता येत ते?
ते वन टाईम कस्टमरच्या असल्या स्वतःचं अकाउंट असलं तर 20 नोटा अकाउंटमध्ये जमा करून घेता येते आणि करंट अकाउंट असलं तर त्याची लिमिट नाही आहे, तुम्ही कितीही नोटा जमा करू शकता त्याच्यात.
करंट अकाउंट जर असेल तर पर डे 2 लाख रुपये तुम्ही पर डे 2 लाख रुपये जमा करून घेता ते. आणि जर 2 लाखाच्या वरती जर तुम्ही जमा केलं तर त्याचं तुम्हाला नॅरेशन द्यावं लागतं, तुम्ही काय कुठून आणले या नोटा, कशा भरले ते नॅरेशन.
आता हे 2000च्या नोटा जो निर्णय झालेला आहे तर त्या निर्णयाबाबत काय वाटतं तुम्हाला?
निर्णयाबाबत इतकं वाईट वाटतं की विचारचं नाही. जसं जसं इलेक्शन जवळ येतं तसं तसं BJP सरकार हे काही ना काही नवीन काहीतरी कुटपट काढत असतं. आता जसं कर्नाटक सरकारमध्ये त्यांना जे त्यांची सीटं कमी आले त्याच्यामुळे त्यांना महाराष्ट्रामध्ये त्यांना जे काही सीटां भीती, महाराष्ट्रात त्यांची सरकार न यावा यासाठी त्यांना ती भीती, त्यामुळे त्यांनी सगळ्यात मोठी घोषणा ही केलेली की नोटबंदी 2000 नोट बंद कराव्या असं मला वाटतं.
सर, 2000ची नोट जमा केली आहे, काय तुमचा अनुभव, काय वाटतं?
काहीच नाही आहे. जे बँकेमध्ये मी आल्याच्या नंतर पाहिलं, काही क्राऊड वगैरे काही नाही आहे. खूप कमी लोक येत आहेत. का तर आपण ऑल ओव्हर पाहिलं जातं की मिडल क्लासच्या लोकांकडे 2000च्या नोटा मुळीच नाहीत आहे. खूप कुणाकडे असतील तर 4, 5, 10 एवढ्याच येतात. आणि जे मोठे लोक आहेत, बिल्डर झालं किंवा मोठे इन्व्हेस्टमेंट करणारे किंवा मोठे याच्यामध्ये काम करणारे, अशा लोकांकडे त्या 2000च्या नोटा आहेत. त्याच्यामुळं ते लोक एवढे लवकर बाहेर आणणार नाहीत किंवा नाही तर मग अजून जसं मी सकाळी पाहिलं टीव्हीला की त्यात दाखवलं की बाबा सोनं घेऊ शकता तुम्ही. सोन्याकडे गेलं तर 62,000 रुपये तोळा असणारं सोनं त्यांनी 67,000 रुपयामध्ये खरेदी करतात 2000च्या नोटा जमा करायचे झाले तर. तर टीव्हीवर अशा वेगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया, वेगळ्या वेगळ्या रस्ते लोकांना सापडायला लागले. त्या हिशोबाने लोक आपला आपला कोणता ना कोणता रस्ता पकडून जमा करतायत. पण बँकेमध्ये क्राऊड नाही आहे. जसे 500ची नोट बंद झाली त्याच्या अगर कम्पॅरिझनला पकडलं तर 0% क्राऊड आहे.
तुम्हाला आज 2000ची नोट जमा करताना काही अडचण वगैरे आली का?
काहीच अडचण नाही आहे. पूर्ण खाली आणि पूर्ण मोकळे, लगेच लगेच जमा होत आहेत. कुणी काही जास्त विचारत नाही, काही चौकशी नाही आहे ना. जेवढा क्रायटेरिया त्या हिशोबाने तेवढ्याच नोट आहेत. ज्यांच्याकडे खूप आहे ते काही कुणी दिसलं नाही की असे खूप घेऊन आलेत आणि जमा केलेत, काही दिसत नाही ते
आणि 2000च्या नोटा बंद करण्याचा हा निर्णय झाला आहे, तर तुम्हाला निर्णयाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघतायत?
ना. निर्णय जो झालेला आहे तो खूप चांगला आहे. ॲक्च्युली न्यूजमध्ये ऐकलं त्याप्रमाणे यासाठी प्रधानमंत्री मोदीजींचा सुद्धा विरोध होता पहिला या गोष्टीला की 2000च्या नोटा आपण हजाराच्या आणि 500च्या नोटा बंद करतो तर लोकांचा जो ब्लॅक मनी आहे तो 2000च्या नोटामध्ये अजून इजी सेव्ह होऊ शकतो. आणि त्यांनी जो डिसिजन घेतला आहे तो खूप योग्य आहे. मला वाटतं की ब्लॅक मनी जो स्टोरेज होतोय तो कमी होईल आणि त्याच्या जागेवर जरा बाकीचे नॉर्मल पैसे हा तर लोकांच्या व्यवहारात रोजच येतोय. पण मी स्वतः सांगतो, मी सुरुवातीला पाहिलेलं 2000च्या नोटा आता मला कमीत कमी झालं दोन वर्ष झालं, मी अजून परत 2000ची नोट कधी व्यवहारात आलेली पाहिलीच नाही. मग कुठे गेल्या या सगळ्या नोटा? मग ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनीच ठेवलेले आहेत कुठेतरी. त्याच्यामुळे जो निर्णय आहे ते चांगलाच आहे, खूप चांगला आहे, त्याचं स्वागत करतो आम्ही.
आपण पाहिलं असेल की बँकांमध्ये 2000च्या नोटा जमा करण्याचं प्रमाण देखील खूपच कमी आहे. तसंच आजपासून नोटा जमा करण्याची मुदत स्टार्ट झालेली आहे, ती जी की 30 सप्टेंबरपर्यंत आहे. मात्र 2000च्या नोटा जमा करण्यासाठी नागरिकांची फार मोठी अशी गर्दी ही बँकांमध्ये झालेली दिसून येत नाही. तसंच नागरिकांचं हे देखील म्हणणं आहे की 2000च्या नोटा ह्या बाजारातच क्वचितच दिसत येतं, त्यामुळं बँकांमध्ये जमा करण्याचं याचं प्रमाण देखील कमीच दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अक्षय वाघमारेसोबत मी प्रवीण सुरवसे, letsupp Marathi.